मी स्वामी समर्थ मार्गशीस गुरुवारी एक वेळ उपवास नाही केला तरी चालेल पण ह्या झाडाला एकदा नक्की स्पर्श करा साक्षात लक्ष्मी घरात पाणी भरेल लक्ष्मी प्रसन्न होईल चला तर व्हिडिओला सुरुवात करूया मार्गशीस लक्ष्मी पूजन पाच डिसेंबर दोन हजार चोवीस गुरुवारपासून सुरू होत आहे दुसरा गुरुवार बारा डिसेंबर तिसरा एकोणीस डिसेंबर आणि चौथा गुरुवार सव्वीस डिसेंबर असे आहेत वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सुवासिनी महिलांसाठी विशेष असतो या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान शांती ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना केली जाते या व्रताच्या दिवशी वैभवलक्ष्मी घटस्थापन करून शास्त्रोक्त पूजा केली जाते तर शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते याचे नियम आणि पूजा पद्धत जाणून घेऊया हा उपवास करायला जमला नाही तर ह्या झाडांची नक्की पूजा करा तसेच ह्या झाडांना स्पर्श केला तरी पुण्य मिळते माता लक्ष्मी प्रसन्न होते तर चला कोणती ते पाहूया मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे या व्रताची सुरुवात मार्क्स मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्क्शीस मासी व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे व व्रताची सांगता मात्र मार्क्षीस मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी व्रताचे उद्यापन करावयाच्या दिवशी सात सुवासिनी किंवा सात कुमारिकांना घरी बोलावून त्यांनाच महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळदी कुंकू लावावे मनोभावे नमस्कार करावा नंतर पूजा आरती कहाणी करून प्रसाद म्हणून फळ व महालक्ष्मी व्रत कथापोतीची एक व्रत प्रत्येकाला द्यावी पुरुष हे व्रत करत असतील तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकेच्या हातावर हळदी कुंकू वाहावे आणि त्यांना महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावे नमस्कार करावा शक्य असल्यास ब्राह्मणांना दक्षिणा देऊन त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा सायंकाळी गायीची पूजा करून, करून गोग्रास द्यावा व्रत करणाऱ्यांनी मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असणे आवश्यक आहे गुरुवारी व्रत करताना चित्त शांत व आनंदी वृत्ती असावी सर्वांशी प्रेमाने वागावे तसेच प्रसन्न राहावे काही कारणामुळे गुरुवारी पूजा आरती कहाणी करणे गुरुवारी पूजा आरती कहाणी करणे नसेल जमत नसेल तर दुसऱ्यांकडून करवून घ्यावी उपवास मात्र स्वतः करावा व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा व संध्याकाळी पूजा आरती कहाणी वाचून झाल्यावर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावे नंतर सन्वेत भोजन करावे हे झाले गुरुवारचे व्रत कसे करायचे तर चला अशी कोणती झाडे आहेत जी पूजा केल्याने किंवा स्पर्श केल्याने गरिबी दूर होते ते पाहूया भगवान विष्णूच्या पूजेसाठी गुरुवारचा दिवस खूप खास मानला जातो असे म्हणतात की भगवान विष्णूची खऱ्या मनाने पूजा करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण करतात हिंदू धर्मग्रंथानुसार गुरुवारी भगवान विष्णूची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटापासून मुक्ती मिळते सर्व संकटापासून मुक्ती मिळते जगाचे रक्षण करणाऱ्या भगवान विष्णूच्या भक्तानी गुरुवारपर्यंत भगवान विष्णूंची योग्य प्रकारे पूजा करून उपाय करून पाहिल्यास त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या येत नाही भगवान विष्णूंची पूजा केल्याने बृहस्पती ग्रह देखील शांत होतो ज्यामुळे व्यक्तीच्या वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात भगवान विष्णूच्या पूजेमध्ये दोन झाडांचे विशेष महत्त्व मानले जाते या झाडांची पूजा केल्याने तुम्हाला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते ज्यामुळे घरात समृद्धी येते चला तुम्हाला सांगते की ती झाडे दोन कोणती आहेत त्यांची पूजा केल्याने लग्न आणि धनाशी संबंधित समस्या दूर होऊ शकतात या दिवशी भगवान बृहस्पतीला गुळ अर्पण केल्याने बृहस्पती सूर्य आणि मंगळ देखील सकारात्मक प्रभाव देतात त्याच्या प्रभावामुळे गुरुवारी हे काम केल्याने तुमच्या कामात कोणतीही अडथळा येणार नाही आणि काम सहज होईल नंबर एक केळीचे झाड हिंदू धर्मात केळीच्या झाडाला देव वृक्षाचे स्थान दिले आहे भगवान विष्णूच्या पूजेत भगवान सत्यनारायणाच्या कथेत केळीच्या पानाचा वापर केला जातो केळीपासून ते मूळ देठ आणि पानापर्यंत सर्व काही धार्मिक कार्यात वापरले जाते केळीच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात ज्यामुळे जीवनात यश आणि आनंद मिळतो मार्क्शिस गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केल्याने व्यक्तीचा बृहस्पती ग्रह बलवान होतो ज्यामुळे वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात ज्या लोकांना संबंधी समस्या येत असतील त्यांनी गुरुवारी शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि केळीच्या झाडाला पाणी द्यावे यासोबतच केळीच्या झाडाची पूजा केल्याने वैवाहिक जीवनात मदत होते असे केल्याने वैवाहिक के जीवनात मदत होते तसेच केळीच्या झाडाला एकदा नक्की स्पर्श करा तसेच पूजा करा अशाने माता लक्ष्मी प्रसन्न होते नंबर दोन तुळस तुळशीच्या रोपाला हिंदू धर्मात अत्यंत पूजनीय मानले जाते तुळशी भगवान विष्णूला खूप प्रिय आहे म्हणून त्याला हरिवल्लभ असेही म्हणतात तुळशीशिवाय शिवाय भगवान विष्णूची पूजा अपूर्ण आहे अशी मानली जाते ज्या घरात रोज दिवा लावून तुळशीची पूजा केली जाते त्या घरात माता लक्ष्मी वास करते तुळशीजींची पूजा केल्याने घरात धन आणि धान्याची कमतरता भासत नाही मार्गशीष गुरुवारी तुळशीची पूजा केल्याने धनासंबंधी समस्या दूर होतात घरात लक्ष्मी सदैव वास करते या दिवशी एकदा तरी तुळशीला नक्की स्पर्श करा तुळशीच्या रूपामध्ये लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते तसेच सकाळी माता तुळशीला लेख सकाळी माता तुळशीला जल अर्पण केल्याने माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहते त्यामुळे तुमची आर्थिक भरभराट होते आणि तुमच्या हातात पैसाच पैसा येतो त्यामुळे गुरुवारचे काही उपाय केला तर तुमचे नशीब चकमकून जाईल जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ